कामांचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता येण्याकरता हे मेडिटेशन आपण करतो आहोत. पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीवर आधारित असलेलं हे मेडिटेशन करण्यासाठी तुम्ही एका जागी शांतपणे बसा, आरामदायी पोझिशनमध्ये बसा, आरामदायी स्थितीमध्ये बसा, पूर्णपणे रिलॅक्स व्हा. डोळे संपूर्ण मेडिटेशन चालू असेपर्यंत मिटलेलेच ठेवा. सातही चक्रांवर लक्ष केंद्रित करून आपण नकारात्मक ऊर्जा काढून टाकून सकारात्मक ऊर्जेचा स्वीकार करणार आहोत. त्यामुळे तुमचं लक्ष फक्त आणि फक्त माझ्या शब्दांकडे असेल. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगणार आहे, तिथे डोळे मिटूनच मन एकाग्र करायचा प्रयत्न करा. मध्ये काही शब्द निसटले, काही लक्षात आलं नाही तरी थांबू नका, पुढे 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 मेडिटेशनमध्ये जात राहा. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असतं मूलाधार चक्र. हे मूलाधार चक्रा कामांचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून भीती, दडपण, ताण पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत धैर्य, हिम्मत, ठामपणा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मूलाधार चक्रा कामांचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून चिंता, कमतरता, अविश्वास पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, निर्णय क्षमता, स्पष्टता, इच्छाशक्ती भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मूलाधार चक्रा कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून संभ्रम, चिंता, दडपण, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत धैर्य, हिम्मत, स्पष्टता, ठामपणा, निर्णय क्षमता, संयम भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया स्वाधिष्ठान चक्राकडे. बेंबीच्या खाली दोन इंचावर असणारं स्वाधिष्ठान चक्र, तिकडे लक्ष केंद्रित करा.
कामांचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून भीती, चिंता, ताण, दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांती, धैर्य, स्थिरता, विश्वास भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. कामांचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून चिंता, ताण, अविश्वास, संभ्रम, गोंधळ या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, ठामपणा, स्पष्टता, हिम्मत, संयम भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. कामाचा ताण, व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून कमतरता, भीती, दडपण, अस्वस्थता, चिंता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत हिम्मत, आत्मविश्वास, स्पष्टता, ठामपणा, संयम, इच्छाशक्ती भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया मणिपूर चक्राकडे. छातीच्या खाली असणारं मणिपूर चक्र. हे मणिपूर चक्रा कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून चिंता, ताण, भीती, अविश्वास, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांती, स्थिरता, आत्मविश्वास, धैर्य या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्रा कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत येणारा ताण, वाटणारी भीती, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, संभ्रम, कमतरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, स्पष्टता, निर्णय क्षमता, संयम भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता हे मणिपूर चक्रा, तुझ्या ऊर्जेमधून अविश्वास, संभ्रम, विचारांचा गोंधळ, अस्पष्टता, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत हिम्मत, आत्मविश्वास, स्पष्टता, ठामपणा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया अनाहत चक्राकडे. छातीच्या मध्यभागी असणारं अनाहत चक्र, तिकडे लक्ष केंद्रित करा. हे अनाहत चक्रा कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून दडपण, चिंता, काळजी, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, हिम्मत, स्थिरता, स्पष्टता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून दडपण, चिंता, कमतरता, अविश्वास, संभ्रम या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत धैर्य, हिम्मत, आत्मविश्वास, स्पष्टता, ठामपणा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा, कामांचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून कमतरता, ताण, संभ्रम, भीती, असुरक्षितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत सुरक्षितता, ठामपणा, स्पष्टता, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्राकडे आता लक्ष केंद्रित करा. हे विशुद्धी चक्रा कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अस्वस्थता, बेचैनी, चिंता, अविश्वास या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत हिम्मत, आत्मविश्वास, ठामपणा, इच्छाशक्ती भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे विशुद्धी चक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून दडपण, भीती, अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, स्पष्टता, ठामपणा, निर्णय क्षमता, संयम, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे विशुद्धी चक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सततचा ताण, स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, भीती, दडपण, चिंता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आत्मविश्वास, स्पष्टता, ठामपणा, निर्णय क्षमता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता लक्ष केंद्रित करूया दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावरती. हे आज्ञाचक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून चिंता, कमतरता, अविश्वास या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्पष्टता, ठामपणा, संयम, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे आज्ञाचक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून चिंता, ताण, दडपण, संभ्रम, भीती, असुरक्षितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांती, स्थिरता, हिंमत, मोकळेपणा, ठामपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. कामांचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून दडपण, चिंता, भीती, अविश्वास, संभ्रम या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत ठामपणा, निर्णय क्षमता, बिनधास्तपणा, आत्मविश्वास भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
आता आपण लक्ष केंद्रित करूया डोक्याच्या वरती मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्राकडे. हे सहस्रार चक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून दडपण, चिंता, भीती, असुरक्षितता, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत धैर्य, हिंमत, आत्मविश्वास, ठामपणा, निर्णय क्षमता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा, कामांचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी मानसिक ताकद, क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून भीती, अविश्वास, संभ्रम, ताण, निराशा, कमतरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत धैर्य, हिंमत, आत्मविश्वास, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा, कामाचा व्याप समर्थपणे हाताळता येण्यासाठी लागणारी क्षमता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून भीती, दडपण, चिंता, असुरक्षितता, कमतरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत हिंमत, आत्मविश्वास, शांती, स्पष्टता, ठामपणा, समाधान भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. अशा प्रकारे सातही चक्रातून कामाचा व्याप समर्थपणे हाताळण्यासाठी लागणारी क्षमता आपल्याला येण्याकरता नकारात्मक भावनांची ऊर्जा आपण काढून टाकली आणि सकारात्मक भावनांच्या ऊर्जेचा स्वीकार केला आहे. आता शांतपणे बसा. हळूहळू जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा डोळे उघडा आणि मनाशी म्हणत राहा की कितीही व्याप वाढला तरी शांतपणे प्रत्येक गोष्ट, तो व्याप समर्थपणे हाताळण्याची क्षमता माझ्या शरीराच्या प्रत्येक कणात आहे. याकरता लागणारी शारीरिक आणि मानसिक ताकद माझ्याकडे भरपूर आहे. धन्यवाद.